Body builders and fitness association Raigad संलग्न महाराष्ट्र बॉडी बिल्डर्स असोसिएशन श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वीर फिटनेस क्लब karjat आयोजित भावी खासदार श्री भव्य दिव्य शरीरासौष्ठव स्पर्धा 2024 रायगड मावळ अंतर्गत रविवार दिनांक 28 जानेवारी 2024 सायंकाळी 7 वाजता वजनी गट तपासणी दुपारी 2 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत. किताब विजेता रुपये 1 लाख. ठिकाण पोलीस ग्राउंड, तालुका karjat, जिल्हा रायगड. सर्व 8 गटांमध्ये रोख रक्कम रुपये 6,000, रुपये 4,000, रुपये 3,000, रुपये 2,000, रुपये 1,000, रुपये 1,000. उपविजेता रुपये 11,000 सह भव्य ट्रॉफी. बेस्ट पोझर रुपये 5,000 सह भव्य ट्रॉफी. मोस्ट इम्प्रुव्हमेंट रुपये 5,000 भव्य ट्रॉफी. मेन फिजिक किताब विजेता रुपये 5,000 भव्य ट्रॉफी. टीम चॅम्पियनशिप रुपये 5,000 भव्य ट्रॉफी. वुमन फिजिक किताब विजेती रुपये 5,000 भव्य ट्रॉफी. karjat अंतर्गत एक गट टॉप 10 खुला गट असेल. संपर्क दिनेश शेळके 9833938497, रामदास भगत 9765399430, किशोर नारकर 9869993630, धनंजय अगिवले 9637959934, सुनील नांदे 9975595187. गट 55 किलो वजनी गट, 60 किलो वजनी गट, 65 किलो वजनी गट, 70 किलो वजनी गट, 75 किलो वजनी गट, 80 किलो वजनी गट. सर्व विजेते व सहभागी स्पर्धकांना आकर्षक ट्रॉफी देण्यात येईल. आयोजक श्री नरेश सदानंद जोशी, उद्योजक तथा कार्यकारिणी सदस्य, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. सौ माधवीताई nareshjoshi, सौ माधवीताई nareshjoshi युवा प्रतिष्ठान रायगड रजिस्टर्ड मावळ लोकसभा निरीक्षक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अध्यक्षा, महिला आघाडी महाराष्ट्र प्रदेश पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली. स्वागतोत्सुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मावळ लोकसभा मतदारसंघ.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.